नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे यामधील सराव संच एक पॉईंट एक सोडवत आहोत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा प्रश्न खालील एक समायिक समीकरणे सोडवा यातील पाचपर्यंतची उपप्रश्न सोडवलेली आहेत. आता आपण या व्हिडिओमध्ये सहा, सात आणि आठ हे तीन उपप्रश्न सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आता हे बघा, इथे समीकरण कसं दिले त्यांनी, थोडं वेगळं आहे. एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन आणि दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार. आता यातलं समीकरण एक आपण लिहून घेऊ. आता ते आपण कसं सोडवायचं बघू. आधी समीकरण लिहून घेऊ. एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन हे समीकरण एक, दोन एक्स अधिक एक छेद चार बरो वाय बरोबर अकरा छेद चार हे समीकरण दोन. आता हे बघा, इथं एक छेद तीन आणि इथे दहा छेद तीन हे हे काय आहेत, अपूर्णांक आहेत. मग ह्या अपूर्णांकांचं आपल्याला काय करायचं, सरळ रूप देऊन घ्यायचे, तरच आपण हे गणित व्यवस्थित सोडवू शकतो. म्हणून समीकरणच्या दोन्ही बाजूंना तीनने गुणू. म्हणून तीन कंसात एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन, मग तीन गुणिले एक छेद तीन एक्स अधिक तीन गुणिले वाय बरोबर दहा छेद तीन गुणिले तीन. आता हा हा तीन आणि हा तीन, कारण हा तीन कसा येतो, अंशात येतो, म्हणून हा तीन आणि हा तीन गेले आणि इकडे हा तीन आणि हा तीन हे पण गेले, कारण हा तीन किती अंशात येतो, अंशछेदांची अंशछेदांचा भागाकार. मग उत्तर काय राहतं आपल्याकडे, एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा हे झालं समीकरण तीन. आता त्याचप्रमाणे हे जे दुसरं समीकरण आहे दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार, यांना काय करायचं आहे, चार म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजूंना चारने गुणून घ्यायचं. म्हणून आठ एक्स अधिक चार गुणिले एक छेद चार वाय बरोबर चार गुणिले अकरा छेद चार. म्हणून मग आता हा चार आणि हा चार हे गेले, हा चार आणि हा चार गेले, मग राहतं काय, आठ एक्स अधिक वाय बरोबर अकरा हे झालं समीकरण चार. आता समीकरण तीनला आठने गुणून, आता हे समीकरण तीन बघा, इथे आठ एक एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा, म्हणून आठ कंसात एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा, म्हणून आठ एक्स अधिक चोवीस वाय बरोबर ऐंशी हे झालं समीकरण हे झालं समीकरण पाच. म्हणून आता बघा समीकरण पाचमधून समीकरण चार वजा करू, म्हणून आठ एक्स अधिक चोवीस वाय बरोबर ऐंशी समीकरण पाच आणि वजा आठ एक्स वजा आठ एक्स अधिक वाय बरोबर अकरा समीकरण चार. आता हे जे समीकरण आहे आठ एक्स अधिक वाय बरोबर अकरा यांचे आपण काय करू, चिन्ह बदलून घेऊ वजाबाकी असल्यामुळे. म्हणून मग आ अधिक आठ एक्स वजा आठ एक्स अधिक वायचं वजा वाय आणि अधिक अकराचं वजा अकरा, म्हणून आठ एक्स आठ एक्स या पदांचा लोप झाला.
अधिक वजा असल्यामुळे. आणि इथे चोवीस वायमधून वजा वाय गेले म्हणजे तेवीस वाय राहिले आणि इथे ऐंशीमधून अकरा गेल्यामुळे एकोणसत्तर राहिले. तर आता ह्या एकोणसत्तरला तेवीसने भाग जातो का, तर जातो. म्हणून वाय बरोबर एकोणसत्तर छेद तेवीस म्हणून तेवीस त्रिक एकोणसत्तर म्हणून वाय बरोबर तीन. आता वायची किंमत समीकरण तीनमध्ये ठेवायची, म्हणून एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा, एक्स अधिक तीन गुणिले तीन बरोबर दहा, एक्स अधिक नऊ बरोबर दहा, म्हणून एक्स बरोबर दहा वजा नऊ म्हणून एक्स बरोबर एक, म्हणून एक्स वाय बरोबर उकल काय आली ह्या समीकरणाची एक आणि तीन ही समीकरणाची उकल आहे. हे समीकरण सात बघा कसं आहे ते, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. आता या प्रकारचं उदाहरण आपण उदाहरणं जी उप पुस्तकामध्ये सोडवून दिलेली आहेत की ज्याच्यामध्ये चलांच्या सहगुणकांची अदलाबदल झालेली आहे ते उदाहरण आपण एक बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे हे उदाहरण आहे की याच्यामध्ये आता जेव्हा चलांच्या सहगुणकांची अदलाबदल होते तेव्हा आपल्याला आधी काय करायचं असतं, आधी त्या दोन्ही समीकरणांची बेरीज करायची असते, त्यानंतर त्या दोन्ही समीकरणांची वजाबाकी करायची असते आणि मग जे उत्तर येतं त्या उत्तरांची पुन्हा एकदा बेरीज करून आपल्याला जे अपेक्षित उत्तर आहे ते त्यातनं मिळवता येतं. चला तर मग बघूयात आता हे उदाहरण कसं सोडवायचं. म्हणून नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव हे झालं समीकरण एक, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक हे झालं समीकरण दोन. आता समीकरण एक आणि समीकरण दोन यांची बेरीज करू. मग ती बेरीज केल्यानंतर आपल्याला काय मिळतं, दोनशे एक्स अधिक दोनशे वाय बरोबर हजार. मग आता याला काय करायचं आहे, दोनशे ना दोन्ही बाजूंनी भागून घ्यायचं, कारण आपल्याला सरळ रूप द्यायचं आहे. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर पाच हे झालं समीकरण तीन. आता समीकरण एक व समीकरण दोन यांची वजाबाकी करू. म्हणून नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव वजा एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. आता इथे आपल्याला वजाबाकी करायची म्हणून एका समीकरणाची आपल्याला चिन्हांची बदल करावी लागेल. म्हणून हे एकशे एक एक अधिक जे आहेत त्यांची वजा करायचे, वजा एकशे एक एक्स, नव्याण्णव वाय हे जे अधिक आहेत ते वजा करायचे आणि म्हणजे चिन्ह त्यांचं वजा करून घ्यायचं. म्हणून न वजा नव्याण्णव वाय आणि पाचशे एक हा जो अधिक आहे त्याचं पण चिन्ह बदल करून वजा करून घ्यायचं. मग आता राहतं काय खाली उत्तर, वजा दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा दोन. आता ह्या दोन्ही बाजूंना दोनने भागायचे आपल्याला, दोनने दोन्ही बाजूंना भागून आपल्याकडे काय राहतं? वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा एक. हे झालं समीकरण चार. समीकरण तीन व चारची बेरीज करायची आता. एक्स अधिक वाय बरोबर पाच वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा एक. मग आता हा एक्स एक्स जातो, कारण ह्या एक्सचं चिन्ह किती आहे? वजा आहे, म्हणून हे दोन चल लोप पावतात. म्हणून दोन वाय बरोबर चार आणि वाय बरोबर दोन. तर ह्या वायची किंमत जी आहे ती काय करायची? समीकरण तीनमध्ये ठेवायची. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्स अधिक दोन बरोबर पाच, एक्स बरोबर पाच वजा दोन म्हणून एक्स बरोबर तीन. म्हणून किती येते आता ह्या समीकरणाची उकल? एक्स वाय बरोबर तीन दोन ही समीकरणाची उकल आहे. आता हे आठवं उदाहरण बघा. एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर, सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. म्हणून मग आता ह्यामध्ये समीकरण एक कुठलं आहे? एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर हे झालं समीकरण एक. सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न हे झालं समीकरण दोन. हे समीकरण जे आत्ता आपण सात नंबरचं उदाहरण सोडवलं त्यासारखंच हे समीकरण आहे. आता या दोनमध्ये आधी आपल्याला या दोन समीकरणांची बेरीज करायची, मग वजाबाकी करायची, मग पुन्हा बेरीज करायची. याप्रमाणे आपल्याला त्याची उकल मिळणार आहे. चला तर मग सुरू करूयात. म्हणून समीकरण एक व समीकरण दोन यांची काय करायची आता? बेरीज करूयात. म्हणून एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर समीकरण एक अधिक सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न हे समीकरण दोन. याचं उत्तर येतं एकशे सहा एक्स अधिक वजा एकशे सहा वाय चार बरोबर चारशे बेचाळीस. आता एकशे सहाने काय करायचं? दोन्ही बाजूंना भागून घ्यायचं. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर चार हे झालं समीकरण तीन. आता समीकरण दोनमधून समीकरण एक काय करायचं? वजा करू. म्हणून सत्तावन्न एक्स वजा स एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न वजा एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर. आता वजाबाकी करायची म्हणून या समीकरणाची चिन्ह बदल, पदांची चिन्ह बदल करून घ्यायची. म्हणून अधिक एकोणपन्नास एक्सचं वजा एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वायचं अधिक सत्तावन्न वाय अधिक एकशे बहात्तरचं वजा एकशे बहात्तर. मग उत्तर काय राहतं? आठ एक्स अधिक आठ वाय बरोबर ऐंशी. आता या दोन्ही बाजूंना समीकरणाच्या आठने भागायचं, म्हणून एक्स अधिक वाय बरोबर दहा समीकरण चार. आता समीकरण तीन आणि चार यांची बेरीज करायची. मग एक्स अधिक वाय बरोबर दहा आणि एक्स वजा वाय बरोबर चार, म्हणून हे वाय वाय या चलांचा लोप झाला, म्हणून हे दोन एक्स बरोबर चौदा, म्हणून एक्स बरोबर चौदा छेद दोन आणि एक्स बरोबर सात. आता हे एक्स बरोबर सात जे आपल्याला मिळालेले आहेत ते काय करायचं आहे, एक्सची किंमत समीकरण चारमध्ये ठेवायची. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर दहा, सात अधिक सात अधिक वाय बरोबर दहा, वाय बरोबर दहा वजा सात, वाय बरोबर तीन. मग आता या समीकरणांची उकल काय मिळाली आपल्याला, एक्स वाय सात तीन ही समीकरणाची उकल आहे. तर अशा पद्धतीने आपला सराव संच एक पॉईंट एक सोडवून झालेला आहे. प्रश्न क्रमांक एक आणि दोनमधली उपप्रश्न आठ हे पूर्ण सगळे सोडवून झालेले आहेत. मला आशा वाटते की तुम्हाला ही उदाहरणं समजली असतील. यांचा असाच सराव करा आणि तुम्हाला हे उदाहरणं समजतील. तर आता या व्हिडिओमध्ये इतकंच. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.